सोलापूर शहरातील मुख्य बाजारपेठ परिसरात अतिक्रमणमुक्त शहर करण्याच्या उद्देशाने महापालिका अतिक्रमण विभागाच्या वतीने सातत्याने कारवाया सुरू आहेत. त्याच मोहिमेचा एक भाग म्हणून आज शनिवारी सकाळी पंचकट्टा परिसर तसेच लक्ष्मीबाई भाजी मार्केट परिसरात मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान रस्त्याच्या कडेला बसून व्यवसाय करणाऱ्या भाजी विक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली. पथकाने भाजीपाला विक्रीसाठी वापरलेले लोखंडी खोके, चारचाकी गाड्या आणि रस्त्यावर ठेवलेले साहित्य जप्त केले. त्यामुळे या परिसरातील वाहतुकीवरील अडथळा दूर झाला असून रस्ते मोकळे करण्यात आले आहेत. तथापि काही विक्रेत्यांनी कारवाईला विरोध दर्शवला. काही महिलांनी तर महापालिकेच्या गाड्या अडवून आंदोलनाचा प्रयत्न केला. परिस्थिती तणावपूर्ण होण्याची शक्यता पाहता पोलीस यंत्रणेला तातडीने पाचारण करण्यात आले. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर परिस्थिती नियंत्रणात आली आणि कारवाई सुरळीतपणे पार पडली. महापालिका अधिकाऱ्यांनी सांगितले की शहरात सातत्याने वाढत असलेली अतिक्रमणे ही वाहतुकीसाठी मोठा अडथळा ठरत आहेत. नागरिकांच्या सोयीसाठी आणि रस्ते मोकळे ठेवण्यासाठी ही मोहीम राबवली जात असून अनधिकृत अतिक्रमण करणाऱ्यांवर कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याचा इशारा देण्यात आला. ही कारवाई महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार अतिक्रमण विभाग प्रमुख हेमंत कुमार डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक अभियंता सुफियान पठाण, दीपक कुंभार, पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली.